डबल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास आठ हजार गुन्हे दाखल या विभागाकडनं करत आहेत, झालेले आहेत. आणि या विभागाचा ईच अँड एव्हरी पर्सन म्हणजे कॉन्स्टेबल पासून ते सुप्रिटेंडेंट पर्यंत ईच अँड एव्हरी पर्सन रात्र ना दिवस अहोरात्र या गोष्टीसाठी जे काही पुणेकरांसाठी झगडत आहे. पुणेकरांना जे काही तुम्ही म्हणताय, तुमचे जे स्वप्न आहे पुणेकरांसाठी तेच आमचंही स्वप्न आहे. आम्ही फक्त मॅडम एक मिनिट बोलू ना, मॅडम एक मिनिट बोलतो ना मी, मॅडम मी बोलतो एक मिनिट.
मग रात्री विद्यापीठामध्ये कसा काय गांजा सापडला जर सगळे अधिकारी झटताय तर?
तर या बाबतीत आठ हजारच्या वरती गुन्हे दाखल झालेले आहेत. तुम्ही मागचं रेकॉर्ड काढा, रेकॉर्ड विचारा. यामध्ये पुणे जिल्ह्यातनं जवळपास मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा आम्ही ह्या कारवाया करून, सततच्या कारवाया करून, रेव्हेन्यू कलेक्ट करून आम्ही जवळपास पाचशे कोटीपेक्षा जास्त महसूल या पुणे जिल्ह्यातून एका वर्षात दिलेला आहे, जास्त गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये. ही आकडेवारी मी सांगत नाहीये, तुम्ही कुठेही चेक करा किंवा कुठल्याही आमच्या आम्हा आम्ही तुम्हाला ऑफिशियली सुद्धा पुरवू. तिसरी गोष्ट राहिली पब, बार आणि हॉटेल मालकावरती कारवाई करण्याची. दरवर्षी किंवा यापूर्वीच्या केसेस व्हायच्या त्या केसेसपेक्षा दुप्पट केसेसमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या वर्षी साडे पाचशे पेक्षा जास्त गुन्हे या अनुज्ञप्ती धारकावरती करण्यात आलेले आहेत, नोंदवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सतरा परवाने सुद्धा निलंबित करण्यात आले.
कधी केले ते?
सांगतो ना मी, सतरा पर, परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत, दोन परवाने कायमस्वरूपी बंद करण्यात आलेले आहेत. यामध्ये अशी प्र, प्रक्रिया असते की आम्ही एक्साईज ऑथॉरिटी म्हणून आम्ही प्रत्येक ज्या बार मालकावरती वगैरे गुन्हा दाखल करत असतो, त्या गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही रितसर तो प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी महोदयाकडे सादर करत असतो आणि त्या जिल्हाधिकारी महोदय यांना कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी त्यांना डिस्क्रिशनरी पॉवर आहे, त्यामध्ये प्रत्येक परवान्याला दंड करायचं किंवा सस्पेन्शन किंवा कायमस्वरूपी बंद करण्याचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्याचे आहेत. आम्ही त्यांना प्रस्तावित करत असतो आणि case टू case याच्यामध्ये व्हेरीफाय करून त्या त्यावेळी जिल्हाधिकारी यांनी घेतलेले निर्णय असतात आणि आम्ही प्रस्तावित पण करत असतो त्यांना. यामध्ये या सतरा एकोणीस तारखेपासून एकोणीस तारखेपासून असं बोललं जातं की एकोणीस तारखेच्या नंतरच डिपार्टमेंट ऍक्टिव्ह झालं, पण ही गोष्ट अगदी चुकीची आहे. का सांगतो मी त्याच्यासाठी की मागच्या सर सर एकच मिनिट सर, दोनच मिनिट सर, दोनच मिनिट सर, दोन मिनिट सर, दोनच मिनिट
आता ऐका, आम्ही तुम्ही बोला त्यांच्याशी, आमच्याशी तुमचं नाही ऐकतो. आम्हाला निघायचं. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
नाही नाही भाऊ भाऊ निघायचं नाही.
बोलतो, दोनच मिनिट,
ते म्हणाले की आरोप आहेत हे आणि हे सगळं चुकीचं आहे. जर हे चुकीचं आहे तर आम्ही आता जेवढी नावं
दोनच मिनिट बोलतोय.